भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेटचे सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील दररोजची भाव अपडेट जाणून घ्यायची असेल तर आताच आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भारतीय बाजारपेठेमध्ये सोन्याचे भाव हे दररोज बदलत असतात, त्यासाठी अनेक घटकसुद्धा कारणीभूत असतात. सध्या ही भारतीय बाजारपेठेमध्ये सोन्याचे भाव खूपच वाढलेले दिसून आले आहेत आणि ही भाववाढ मागील आठवड्यापासून सुरू झाली आहे. सध्या चालू असलेली भाववाढ ही सोन्यातील आजपर्यंतची सर्वात मोठी भाववाढ आहे. याचे कारण म्हणजे सोन्याने आता ऐतिहासिक दरसुद्धा गाठलाय, परंतु गेल्या 3 दिवसामध्ये सोनं थोडं कमी होताना आपल्याला दिसत आहेत. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात व जाणून घेऊयात आजचे ताजे सोन्याचे भाव. 14 कॅरेट सोन्याचे भाव. 1 ग्राम 14 कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे 6714 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेटचा आजचा सोन्याचा भाव आहे 53,718 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे 67,147 रुपये. त्यानंतर 18 कॅरेटचा सोन्याचा भाव. 18 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचा आजचा भाव आहे 8,633 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे 69,066 रुपये. 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे 86,332 रुपये. त्यानंतर 22 कॅरेटचा सोन्याचा भाव. 1 ग्राम 22 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे 10,551 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे 84,414 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे 1,05,517 रुपये. त्यानंतर 24 कॅरेटचा सोन्याचा भाव. आजचा 24 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे 11,511 रुपये. त्यानंतर 8 ग्रॅम 24 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे 92,088 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे 1,15,110 रुपये. आणि त्यानंतर 1 किलो चांदीचा आजचा भाव आहे 1,62,000 रुपये. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.